नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सोयाबीनबाबत यंदा आपलं आणि ब्राझीलमधील शेतकऱ्यांचं काहीसं सारखंच दिसतंय. जसं आपल्याकडं यंदा दुष्काळामुळे उत्पादन कमी झाल्याचं शेतकरी सांगतायत, पण व्यापाऱ्यांच्या मते यंदा उत्पादनही चांगलं आहे आणि आवक सुद्धा चांगली आहे. अगदी असंच काहीसं ब्राझीलमध्ये घडतंय. ब्राझीलमधील बहुतांशी संस्थांनी यंदा विक्रमी सोयाबीन उत्पादन झाल्याचे अंदाज दिले आणि या अंदाजामुळे काय झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारात आणि पर्यायानं आपल्या देशात सुद्धा सोयाबीनचे भाव पडले. पण आता ब्राझीलमधील शेतकरी सांगतात की ब्राझीलमधील उत्पादन हे संस्था सांगतात त्यापेक्षा खूपच कमी आहे, म्हणजेच या संस्थांनी वाढीव अंदाज सांगितले. मग नेमकी ब्राझीलमधील उत्पादनाची भानगड काय आहे हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये मागच्या काही महिन्यांपासून एकच चर्चा आहे आणि ती चर्चा म्हणजे ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाची. आणि ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाचे अंदाज अनेक संस्थांनी दिलेत. त्यामध्ये ब्राझीलची कोनाब ही ब्राझीलची सरकारी संस्था आहे. त्यासोबतच USDA ही अमेरिकेचा कृषी विभागाची संस्था आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. पण या बहुतांशी संस्थांनी यंदा ब्राझीलमध्ये विक्रमी उत्पादन होईल, म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा जास्त उत्पादन होईल असे अंदाज दिलेत. आणि या अंदाजामुळे बाजारावर काय परिणाम झाला हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. पण आता ब्राझीलमधील शेतकऱ्यांनी या संस्थांच्या अंदाजाला विरोध केलाय, म्हणजेच नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ग्राउंडवरची परिस्थिती ही वेगळी आहे, म्हणजे संस्थांनी जे काही अंदाज सांगितले हे अंदाज फुगवून सांगितलेले आहेत. प्रत्यक्षात ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन हे कमी आहे. या सगळ्या संस्थांनी सोयाबीन उत्पादनाचे अंदाज फुगवून सांगितले, त्यामुळे सोयाबीनचे भाव पडले आणि याचा सर्वाधिक फटका ब्राझीलमधील शेतकऱ्यांना बसतोय असा आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे. बरं, या शेतकऱ्यांनी आरोप काही हवेवर केलेला नाहीये. शेतकऱ्यांनी ब्राझीलमधील 15 राज्यांमध्ये पाहणी केली आणि शेतकऱ्यांनी असा दावा केला की यंदा सुरुवातीपासूनच सोयाबीन पिकाला फटका बसत आलेला आहे. त्यामध्ये कमी पाऊस, दुष्काळी परिस्थिती आणि जास्त पाऊस यामुळे सोयाबीन उत्पादकता कमी राहिली आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं की ब्राझीलमधील जी महत्त्वाची सोयाबीन उत्पादक राज्य आहेत त्या राज्यांमध्ये सुद्धा सोयाबीन उत्पादकता कमी आलेली आहे. त्यामध्ये कोणते राज्य आहेत तर शेतकऱ्यांनी सांगितलं की एकतर सुरुवातीला म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तसंच नोव्हेंबर महिन्यात सुद्धा अनेक भागांमध्ये कमी पाऊस होता, त्यामुळे पिकावर परिणाम झाला. तसंच मागच्या काही दिवसांमध्ये माटोग्रासो गोयास आणि माटोग्रासो डुसुल या राज्यांमध्ये चांगला पाऊस झाला, म्हणजे जास्त पाऊस झाला. यामुळं काय झालं तर एक सोयाबीन पिकावर परिणाम झाला. तसंच अनेक भागामध्ये काढणीमध्ये सुद्धा अडचणी येत आहेत. तसंच पराना हे ब्राझीलमधील महत्त्वाचं सोयाबीन उत्पादक राज्य आहे आणि या राज्यामध्ये ऐन सोयाबीन लागवडीच्या काळामध्ये जास्त पाऊस झाला, म्हणजे अति पाऊस झाला. याचा परिणाम सोयाबीन पिकावर झाला होता. आता मागच्या काही आठवड्यांमध्ये ज्या काही बातम्या आल्या होत्या की ब्राझीलमध्ये चांगला पाऊस पडेल, पिकाला पोषक वातावरण आहे, पण या पावसामुळे अनेक भागात सोयाबीन पीक काढणीमध्ये अडथळे येत आहेत आणि पिकाला फटका सुद्धा बसतोय. यंदाच्या हंगामात सुरुवातीपासूनच बहुतांशी संस्थांनी यंदा ब्राझीलमध्ये विक्रमी उत्पादन होईल असे अंदाज दिले होते आणि त्यातच डिसेंबरमध्ये ब्राझीलमधील बहुतांशी भागांमध्ये चांगला पाऊस होईल असा अंदाज सुद्धा येथील हवामान विभागाने दिला होता. त्यामुळे बाजारानं असं गृहीत धरलं, म्हणजे या संस्थांनी असं गृहीत धरलं व्यापाऱ्याने सुद्धा असं सांगितलं होतं की ब्राझीलमधील जी काही उत्पादकता आहे ती वाढेल, म्हणजेच विक्रमी उत्पादन होईल आणि त्यामुळं बाजारावर एक निराशेचं वातावरण तयार झालं आणि सोयाबीनचे भाव पडले होते. यामध्ये दोन महत्त्वाच्या संस्था आहेत. पहिली म्हणजे ब्राझीलची सरकारी संस्था, ज्याला आपण कोनाब म्हणतो. कोनाबनं नुकताच एक अंदाज दिलाय की ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन 1550 लाख टनांवर होईल. तर USDA म्हणजे अमेरिकेच्या कृषी विभागाचं म्हणणं आहे की ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन 1570 लाख टनांवर पोहोचेल. आता या संस्थांचे अंदाज दर महिन्याला प्रसिद्ध होत असतात आणि या संस्थांच्या अंदाजानुसार आपल्याला बाजारावर परिणाम सुद्धा दिसत असतो. आता या संस्थांनी सांगितलं की ब्राझीलमधील उत्पादन यंदा विक्रमी राहणार आहे. त्यामुळं काय झालं तर बाजारावर आपल्याला एक दबाव दिसतोय आणि सोयाबीनचे भाव गेल्या 3 वर्षातील निच्चांकी पातळीवर आपल्याला दिसून येत आहेत. पण ब्राझीलमधील ह्या ज्या शेतकरी संघटना आहेत किंवा हे जे शेतकरी दावा करतायत की यंदा उत्पादन कमी आहे, तर या शेतकऱ्यांनी ब्राझीलमधील जे सोयाबीन उत्पादक महत्त्वाचे 15 राज्य आहेत त्यांच्यामध्ये सर्वे केला, पाहणी केली, त्याची माहिती घेतली आणि त्या आधारावर त्यांनी एक असा अंदाज काढला की ब्राझीलमधील सोयाबीन उत्पादन यंदा 1350 लाख टनांवर स्थिरावेल, म्हणजेच उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा कमीच राहील. आता शेतकरी संघटनांचा जो अंदाज आहे तो कोनाब म्हणजेच ब्राझीलच्या सरकारी संस्थेचा जो अंदाज आहे त्यापेक्षा तब्बल 200 लाख टनांनी कमी आहे आणि USDA म्हणजे अमेरिकेच्या कृषी विभागानं जो अंदाज दिला त्या अंदाजापेक्षा 220 लाख टनांनी कमी आहे. शेतकऱ्यांनी असाही आरोप केला की या संस्थांनी आपले अंदाज वर्तवताना म्हणजे अंदाज देताना प्रत्यक्ष परिस्थिती काय आहे याची पडताळणी केली नाही, तसंच ग्राउंडवर नेमकं काय आहे याची सुद्धा पाहणी केली नाही आणि कोणत्याही आधाराविना हे अंदाज देण्यात आले. त्याचा परिणाम असा झाला की शेतकऱ्यांचे सोयाबीनचे भाव पडले. व्यापारी आणि इतर व्यापारी संस्थांना स्वस्त सोयाबीन मिळावा यासाठी त्यांनी हा डाव खेळला असा आरोप सुद्धा ब्राझीलमधील शेतकऱ्यांनी केलेला दिसतोय. आता हे होतं ब्राझीलच्या सोयाबीनचं रामायण. आता आपल्याकडे सुद्धा काहीशी अशीच परिस्थिती आहे. तुम्हालाही वाटतं का की आपल्याकडे सुद्धा असंच काहीसं घडतंय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळं आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.